नाशिक शहरातील मखमलाबाद रोडवरील सिग्नलवर एक विटांनी भरलेला ट्रॅक्टर जात होता. दरम्यान अचानक जोरात आवाज आला आणि ट्रॅक्टरचे चाक गळून पडले आणि याच वेळेस ट्रॅक्टर पलटी झाला. सुदैवाने या ठिकाणी ट्रॉफिक थोडी कमी होती आणि कुणीही व्यक्ती किंवा वाहन जवळ नव्हते, अन्यथा मोठा अपघात झाला असता. ट्रॅक्टर पलटी झाला आणि सर्वत्र विटाच विटा पडल्या. यावेळेस ट्रॉफिक हवालदार हे सिग्नलवर आपली ड्युटी बजावत असताना त्यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन वाहतूक थांबवली व जे सी बीला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आणि या बाजूने जाणारी वाहतूक थांबवली व वाहन चालकांना दुसरा रस्ता उपलब्ध करून दिला. दरम्यान जे सी बीच्या साहाय्याने ही ट्रॅक्टर ट्रॉली पुन्हा सरळ करण्यात पोलिसांना यश आले आणि नंतर हा रस्ता सुरळीत चालू करण्यात आला. दरम्यान विटा खाली पडल्याने व ट्रॅक्टरचा रॉड रस्त्यात घुसल्याने थोड्याफार प्रमाणात रस्ता खराब झालेला आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी यावेळेस टळली. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, मखमलाबाद रोड येथून.